तर याच जय महाराष्ट्राच्या विशेष मुलाखतीमध्ये Sadabhau Khot यांनी Ajit Pawar यांच्याबाबत सुद्धा वक्तव्य केलं होतं. Ajit Pawar हे प्रस्थापितांचे नेते आहेत असं म्हटलं होतं. यावर अजित पवारांचं सोडा, तुमच्या हातात काय आहे असं Jayant Patil यांनी म्हणत सदाभाऊंच्या टीकेला उत्तर दिलंय. जयंत पाटलांनी Ajit Pawar यांची बाजू घेतली आहे. जय महाराष्ट्राच्या विशेष मुलाखतीत Sadabhau Khot अजित पवारांबाबत काय म्हणाले होते ऐकूयात.
Ajit Pawar अ, हे अलीकडच्या काळामध्ये महायुतीमध्ये आले, पण आम्ही विस्थापितांचे नेते असल्यामुळं काय आमची पंगत ही जरा थोडी वेगळी आहे, त्यांची पंगत थोडी वेगळी आहे. कारण लोक म्हणतात ताकाला जायचं आणि मोगा का दडवायचा, आम्ही काही मोगा दडवणार नाही बाबा, आम्ही विस्थापितांच्या बाजूनं आहे. अजितदादा जरा प्रस्थापितांच्या वर्गातनं आलेले नेतृत्व आहे, ते मोठं नेतृत्व आहे, आम्ही विस्थापितांच्या बाजूने.
तर Sadabhau Khot यांच्या या वक्तव्यानंतर Jayant Patil काय म्हणालेत पाहूयात.
नाही, अजित पवारांशी जुळवून घेणं अशक्य आहे, पण त्यांच्या हातात काय आहे? त्यांच्या हातात जुळवून घेण्याचंही नाही आहे आणि मोडण्याचंही नाही आहे. त्यामुळं त्यांच्या कडं भारतीय जनता पक्षाचं धोरण नाही आहे. भारतीय जनता पक्षाचं धोरण देवेंद्र फडणवीस यांच्याकडे आहे आणि त्यांनी अजित पवारांच्याशी एवढं मिळवून घेतलेलं आहे की ते एका सरकारमध्ये गुण्यागोविंदाने कारभार करतायत. त्यामुळं अशा वक्तव्याला काही अर्थ नाही. हे Ajit Pawar, भारतीय जनता पक्ष आणि एकनाथ शिंदे यांचं सरकार चालू आहे आणि त्याचे प्लस आणि मायनस पॉइंट हे भारतीय जनता पक्षाला भोगावे लागत आहेत.